तारदाळ ग्रामपंचायतीच्या वतीने विविध उपक्रमांनी शिवजयंती साजरी. हेल्मेटचा वापर नियमित करणाऱ्या नागरिकांचा केला ग्रामपंचायतीने सत्कार. ग्रामपंचायतीचा अभिनव उपक्रम. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त तारदाळ ग्रामपंचायतच्या वतीने विविध उपक्रम घेऊन छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन आमदार डॉक्टर श्री राहुल आवाडेसाहेब, नूतन पंचायत समिती सदस्य प्रियंत्र खोबरे, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, ग्रामविकास अधिकारी कुमार वंझिरे, सरपंच पल्लवी पवार, उपसरपंच राणी शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर रक्तदान शिबिर, चित्रकला स्पर्धा व हेल्मेटचा वापर नियमित वापर करणाऱ्या नागरिकांचा सत्कार माननीय आमदार डॉक्टर श्री राहुल आवाडे साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. तारदाळ ग्रामपंचायत व भारत निर्माण पाणीपुरवठा योजना यांच्या वतीने शिवजयंतीनिमित्त विविध कार्यक्रम घेण्यात आल्याने तारदाळ गावात संपूर्ण दिवस शिवमय झाला होता. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज चौक मित्र मंडळ, हर हर महादेव मंडळ, स्वामी समर्थ गणेशोत्सव मंडळ, रणझुंजार तरुण मंडळ यांच्यासह अनेक मंडळांनी शिवजन्मोत्सव साजरा करून राजेंना अभिवादन केलं. याप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य प्रवीण पाटील, नितीन खोचरे, मृत्युंजय पाटील, सूर्यकांत जाधव, रणजित पवार, सचिन पवार, विमल पवार, राणी माने, जयप्रकाश भगत, प्रवीण पाटील, यासिन मुजावर सर, बबलू कोळी, माजी सरपंच यशवंत वाणी, माजी पंचायत समिती सदस्य अंजना शिंदे, प्रहार संघटना तालुकाध्यक्ष सुनील शिंदे, ग्रामपंचायत क्लार्क भाऊसो चौगुले, विनायक वडर, विनायक कोळी, अजित वाडीकर, आकाश शिंदे, अक्षय चौगुले, चंद्रकांत तांबवे, धनपाल चौगुले, सचिन चौगुले, नयन कांबळे, रमेश नर्मदे, दादासो चुतार, नझीर नदाफ, इंद्रजीत खोबरे, शिवाजी भुयेकर, अकबर करडी, सतीश नर्मदे, महादेव चोपडे, सागर नाईक, विजय चौगुले, अमित खोत, किरण साखळकर, राजाराम पाटील, बाबुराव पाटील, निलेश पवार, सुरेश कोळी, प्रवीण केरले, प्रमोद परीट यांच्यासह ग्रामपंचायत तारदाळचे सर्व कर्मचारी व भारत निर्माण पाणीपुरवठ्याचे सर्व कर्मचारी तसेच गावातील सर्व संस्थांचे पदाधिकारी व शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचा निवेदन गौरव जाधव यांनी केले.